हां बोला ना.
बी डी ओ साहेब बोलतो का?
हो बोला ना बोला ना.
मंगेश साबळे युवा मंच तालुका अध्यक्ष लोहा नांदेड.
हो बोला बोला. हो आले आले ते मग फोन चालू आहे. बोला ना बोला.
हां सर, ते जे प्रस्ताव आहे ते जे एकवीस दिवसाच्या आत मंजूर होणं गरजेचा होता, तो प्रस्ताव मंजूर झाला नाही, त्याबद्दल काय?
हो नाही नाही आम्ही आता ते आम्ही शिवसाहेबाला मार्गदर्शन मागणार आहेत, त्यांना देऊन टाकतो.
अहो सर, त्याचं मार्ग ऐका ऐका तर, मार्गदर्शन मागायची काय गरज आहे त्याच्यामध्ये?
शिवसाहेब
असं आता ते जे काय.
हा ऐका ना, तुम्हाला एक मी टाकतो, तुम्हाला एक पत्र टाकतो ह्या व्हॉट्सअपवर, त्याच्यात स्पष्ट.
अहो सर ऐक, मी काय म्हणतोय माझं ऐकून घ्या. तुमचे आम्ही ऐकू शब्द तुमचं सर्व ऐकू. जे काही गाईडलाईन प्रमाणे आहेत, जे मनरेगाच्या गाईडलाईन्स आहेत, त्याच्यामध्ये काय सांगितलं की बाबा जर पाच किलोमीटरपेक्षा जर दूरवरचा मजूर मजूर असेल अंतरावरचा, तर त्याला आपण एक्स्ट्रा दहा टक्के अलाउन्स देऊ शकतो ना.
हा बरं हां हां सांगा ना, तुमचं ऐकवतो मी, तुम्ही सांगा, मी लिहून घेतो सगळं.
हम्म.
हां सांगा.
हम्म, तुमचं सांगा ना आता, झालं माझं माझ्यावर भरपूर तुमच्या गाईडलाईन.
नाही ना, मी तुम्हाला मी टाकतो जिथला जॉब समजा जॉब कार्ड धारक ते आहे तो स्वतः कनेरवाडीचा, एक तर माहिती नाही.
हम्म. हां हां.
आता त्यांना करायचं काम वानटाकळीत, चालेल, वानटाकळी हे पंधरा किलोमीटर लांब आहे तिथून, चालेल सर, तुम्ही ऐकून घ्या फक्त.
हम्म, हम्म. हां चालते. हां. हो. हम्म, हम्म.
पंधरा आता ते नियम काय म्हणतो की बाबा पाच किलोमीटरच्या हद्दीत जर असेल तर आपण त्यांना देऊ शकतो. आता एन ओ सी जरी घेतलं त्यांनी तरी, आता यांना मजुरा ते लावणार कुठले कनेरवाडीचे, आणि काम कुठं करणार तो याला वानटाकळीला.
हो. हां हां. हो. हो.
हां, आणि जॉब कार्ड कुठे त्यांचं स्वतःचा रहिवासी कनेरवाडी.
हो.
हां, मग कसं बघा सांगणार तुम्ही आता.
नाही होऊ शकते ना, त्यांनी तो त्यांची आता जर दहा टक्के तुम्हाला अलाउन्स द्यायचा असेल तर द्या, नाही तर त्यांनी त्यांचं काम करून घेतील त्या मजुराकडून.
नाही सर, त्याच्यात तर मी बघितलं, मी आता ती जी आर काढायला लावला ग्रामसेवकाला आता बैठकीमध्ये,
हम्म, हम्म, हम्म.
तुम्हाला टाकतो वाटलं तर ते टाकून देतो तुम्हाला.
बरं, जे रे म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्याचं म्हणजे
ज्या ज्या जे विहिरीचं आहे ना कार्यक्षेत्र कमीत कमी पाच किलोमीटरच्या.
हां प्रस्ताव ज्या शेतकऱ्याचा आहे तो कुठला आहे?
हां बोला ना बोला ना बोला ना.
हां, ज्या ज्या शेतकऱ्यानं प्रस्ताव दाखल केलाय ना, मग त्याचा रहिवासी कुठला आहे?
तो सर तो आहे कनेरवाडीचा आहे, तर परळीच्या जवळचं गाव आहे एकदम.
हम्म, हम्म. कनेरवाडी. हां.
हां कनेरवाडी, आणि त्यांची जमीन आहे पंधरा किलो वानटाकळीला,
हं. हां चालते. हां.
पंधरा किलोमीटर म्हणजे त्यांना तिथं त्यांच्या वानटाकळीत काम करायचं त्यांना तिच्या जमिनीत.
हो सर, जमते ना. मी माझं वैयक्तिक मी तसं केलंय. त्याला आपण ना हरकत प्रमाणपत्र घ्यावं लागते त्या ज्या ज्या ग्रामपंचायतीच्या हद्दीत आपण काम करायलो आता समजा.
हो ना, नाही हो ना हो ना, ऐका ना, ते एन ओ सी ते दिली त्यांनी, त्याचं बी हरकत नाही, पण असा नियम काय म्हणतो की जॉब कार्ड धारक तिथले असावं.
हं. हं, हं, हं.
ते आता मजूर कुठं लावणार सांगा ना म्हणून ते
अहो सर, ते बरोबर आहे. आता समजा तर असाही नियम असेल ना, आता समजा माझी जमीन जर मला वडिलोपार्जित भेटलेली एका गावात असली आणि मूळ मूळचा रहिवार रहिवासी जर दुसऱ्या गावातला असलो तर मग तिथं त्या योजनेचा लाभ घेऊन असं थोडीच आहे.
कुठलं काय म्हणले तुम्ही?
आता समजा माझं वडिलोपार्जित किंवा मी काही अवधा अव म्हणजे काही परिस्थितीमध्ये मी दुसऱ्या गावात बाहेर गावात जमीन घेतली मूळ गाव सोडून, तर मग मला त्या गावामध्ये त्या योजनेची अंमलबजावणी करायची गरज पडली तर मी मग त्या गावात त्या योजनेची अंमलबजावणी कोणत्या तत्वावर करू?
त्याला काहीतरी नियम असेल ना.
पाच किलोमीटर पंचायत समितीची एन ओ सी ऐका ना, माझं आता समजा पंचायत समितीची हद्द आहे, गाव आहे, आता माझी ती हद्द संपली दुसरीकडे, समजा पाच किलोमीटरच्या आत जर असले तर तिकडल्या पंचायत समितीने एन ओ सी दिल्या ती करू शकतो ना, पाच किलोमीटर आत आहे.
हम्म, हम्म, हम्म. हो ना, मग आपण घ्यायला होतं त्याला तिकडच्या पंचायतीची एन ओ सी.
नाही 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 ही आमच्या एरियातच येते ना पंचायत समिती आणि वान टाकळी.
हां, मग तुमच्याच असल्यावर काही अडचण येणार ना साहेब.
तरी मी काय करतो, शिवसरांना विचार मार्गदर्शन घेतो मी एक मिनिट, उद्या शिवसरांना बोलतो त्या बाबतीत, आता पेच निर्माण काय आहे ते घेऊन घेतो.
हो घ्या. हम्म. हो हो
चालेल, घेतो मग.
चालते सर, पण काम व्हायला पाहिजे शेतकऱ्याचं त्या.
हो करतो, करून घेतो,
हो हो चालते सर.
करून घेतो.